पोरं काय करतात तर पार्ट्या करतात, फिरायला जातात, देशात जातात, श्रीमंताचे पोरं विदेशात जातात. आत्ताच पुण्यामधलं झालेलं पोर्शे ह्या हायफाय गाडीचं तुम्ही ते हत्याकांडच म्हणू आपण, ते तुम्ही पाहिलं असेल. पण शेतकऱ्याचे पुत्र काय करतात त्याचं उदाहरण आपण आज इथे घेऊ शकतो. उच्च शिक्षित असलेले जे तरुण आहे, जे कॉलेजमध्ये शिकतात आणि कॉलेजमध्ये शिकत असताना आपणही आपल्या पायावरती उभं राहावं ही त्यांची भावना ही फार मोठी भावना आहे आणि त्याच्यामधून एक उद्योजकता पुढे येते हे आपण नेहमी पाहतोच. पाठीमागं विहिरीचं बांधकाम चालू आहे. शेती संलग्न जे धंदे आहेत ते शेती संलग्न धंदे आपल्या खेडेगावामध्ये भरपूर आहेत आणि खेड्यामध्ये जे कॉलेज करणारे पोरं हे भरपूर आहेत. तर मग अशी यांची ही टीम आहे जी टीम कॉलेजमध्ये शिकत असताना, बरं मार्क जर विचारत असाल तर मार्क जवळजवळ 80-90% जवळजवळ यांना मार्क आहे. हे आता उच्च शिक्षण घेत आहेत, त्याच्यानंतर एकाचं इंजिनिअरिंग करायची आहे, ह्या प्रत्येक अशा क्षेत्रामध्ये त्यांना जायचं आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की एक चांगलं स्वप्न घेऊन हे तरुण काम करत आहेत आणि विशेष करून जोड म्हणजे काय म्हणतो आपण, शिक्षण प्रमुख व्यवसाय असं समजू आणि जोडधंदा समजू, तर स्वतःच्या पायावरती उभा राहून ते स्वतःचा जे काही घरदार आहे हे पण चालवतात. आणि मी त्यांना चांगलं जवळून ओळखतो. आपल्या तुमच्यासारखे मध्यम कुटुंबियातले किंवा गरीब कुटुंबातले हे आपले तरुण आहेत. फक्त सगळ्यात मोठी भावना ही आहे की त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. तर त्यांची आपण ओळख घेऊच, पण पाठीमागे त्यांचं काम आहे तुम्ही पाहू शकता. माझी विहीर त्यांना दिलेली आहे, एकदम खूप आखीव रेखीव असलेलं त्यांचं काम. एका गावात गेल्यानंतर ते गाव त्यांना सोडत नाही, इतकं त्यांचं सविस्तर व्यवस्थित असं काम आता राहिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसरा बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि हे निःशुल्क असतं. आता ज्यांचं हे सगळं काम चालतं त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ रामराम.
राम राम.
आपलं नाव सांगा.
माझं योगेश मदनराव गुंजकर, घनसावंगीला राहतो आणि शोन्या कन्स्ट्रक्शनचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आज मंठा असेल, परतूर असेल, जालना असेल आणि जे काय आपल्या जालना जिल्ह्यातील जे काय तालुके येतं त्या तालुक्यामध्ये आपलं काम असते. आपल्या 3 शाखा आहेत आणि 3 शाखेवरती 10-12 मुलं आज कामाला येतात.
बरं भाऊ, आपलं नाव काय?
पवन पवार.
पवन पवार. आपलं?
विजय गायकवाड.
विजय गायकवाड. आपण जी विहीर करताय ही विहीर आता आपल्या जालना जिल्ह्यातच करताय की आजूबाजूला पण करता?
नाही, आतापर्यंत गेल्या 6 वर्षापासून मी बांधकाम करतो आहे, बांधकाम क्षेत्राशी संलग्नित आहे आणि पुण्याला पण मी भोसरीमध्ये काम केलं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला आपल्या विद्यापीठामध्ये आपण एक विहीर बांधकाम केलेलं आहे आणि मॅक्झिमम ओव्हरऑल जर बघितलं तर आपण ह्या घनसावंगी तालुक्यामध्ये काम करतो. त्यामध्ये मांदळा आहे, बोडखा आहे, जे काय आसपासचे जे गाव आहेत त्या गावामध्ये आपण काम करतो.
बर.
आणि काम असं करतो की एकदा जर आपण सुरुवातीला विषय घेतला, एकदा जर आपण त्या गावामध्ये जर आपण समजा घुसलो शिरलो आणि आपल्या कामाची गुणवत्ता बघून फिनिशिंग शाश्वत, मजबूत, सुंदर आणि सुबक ह्या बांधकामामुळं आपल्याला ते गाव सोडत नाही.
बोडख्यामध्ये मी जवळपास 8-9 विहिरी केल्या. तिथला स्थानिक मिस्त्री असताना पण त्यांनी मला काम दिलं. पण का काम दिलं?
बरोबर, एक कामाची गुणवत्ता आहे,
हो, कामाची गुणवत्ता, भाव तोच, रेट तोच आहे, असं काय मी काय कमी घेत नाही किंवा मग त्यांच्यापेक्षा काय जास्त वाढून घेत नाही.
भाव तोडत नाही.
हां, आपल्या सुंदर, शाश्वत, मजबूत आणि सुबक कामामुळे ते आपल्या बांधकाम येतं आहे.
बरं बरं, कॉलेज करताय आता सध्या, तुमची परीक्षा देऊन तुम्ही कशाची आलात?
हो, आता मी कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचे आताच माझे पेपर झाले.
बरं, आता हे तुमचे सहकारी सगळे त्याच क्षेत्रामध्ये आहे.
हो
आता तुम्ही सुरुवातीला पाहत असाल तर तुम्ही ह्या धंद्यामध्ये कसे आले आणि सुरुवात आता समजा तुमची कॉलेज जीवनातली आहे, कॉलेज जीवनामध्ये असताना एकतर पोरं अभ्यास करतात किंवा मग इकडे तिकडे फिरतात, तर याची सुरुवात तुमच्या मनात कसं आली, काय काय कसं काय आलं?
हो. हो हो. आजकाल काय व्हायलंय, आपण एक थोडं जर गांभीर्याने विचार जर केला तर सुट्ट्या आहेत आणि त्या सुट्ट्यामध्ये नेमकं काय करायचं, तर मग पार्टीला जाणं, बारला जाणं, वेगवेगळे नको ते धंदे करणं. आता आमचा हा पवन पवार आहे. पवन पवार हा ITI करतोय आणि चांगला तो एक चांगला हरहुन्नरी कलाकार आहे. सोबत विजय गायकवाड आहे, त्याला भविष्यात इंजिनिअरिंग करायची. पण आता यांना ह्या पोराला का वाटलं की आपण हे काम करावं? आता आता काही लोक काय म्हणतात, ITI करतोय आणि इंजिनिअरिंग करतोय, पण ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये का शिरला? पण त्यांना त्यांच्या पायावर उभं राहायचं आहे, घरून त्यांना एक रुपया मागायचा नाही. जे काय ॲडमिशनसाठी फीस आहे, जे काय त्यांना वह्या, पुस्तकं, शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी तो लागणारा खर्च आहे, तो त्यांना त्यांच्या पायावर उभा करून.
आणि आम्ही अगोदर चर्चा करत असताना हे दोघं जण जे आहेत यांचं दोघांचं एकच म्हणणं होतं आणि ते मला फार आवडलं की आपल्या ज्या रिकाम्या वेळेत सुट्टीच्या दिवसामध्ये कलागुण जे म्हणतात आपण, की ज्याच्यामधून आपल्याला समोर चालून आपल्याला जास्तीत जास्त कला आल्या पाहिजे, बांधकाम कला असेल, शिवण क्लास असेल, ड्रायव्हिंग असेल, JCB Poclain असेल, हे सगळंच कसं चालवता येईल. आता यांचं वय जर लहान असलं तर ITIमध्ये इलेक्ट्रिशियन हा कोर्स त्यांनी केला. भविष्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला नोकरी एखादी मिळणार नाही, तुमचा A plan, B plan, C plan जे काय असतील ते सगळे त्यांच्याकडे तयार आहे.
हो.
एक तर शिकून कुठंतरी नोकरी लागायचं, नाही लागले नोकरीला तर कुठल्याही घरामध्ये लाईट फिटिंग ते करू शकतात, दुकान टाकू शकतात, नाही म्हणलं बांधकाम क्षेत्रात येऊ शकतात.
हो.
विषय म्हणजे टेलरिंगचा व्यवसाय त्याला जमतो. म्हणजे याचा अर्थ जवळजवळ 4 कला त्यांच्याकडे आजच अवगत आहे आणि हे शिकायला मोठमोठ्या कॉलेजमध्ये फार मोठी फीस आकारतात आणि ते शिकवले जातं. इथं दोन्ही गोष्टी होतात, एक तर तुमचा पैसा पण येतो आणि कलाही येते, बरोबर आहे ना?
हो, कला पण शिकल्या जाते. हो.
असं या दोघांच्या बाबतीमध्ये मला बोलायला नक्कीच आवडेल की यांनी आतापर्यंत एवढ्या कला घेतलेल्या आहेत. गरज जर पडली तर ते इंजिनियर होतील, त्यांना फार 3-4-5 लाखाचं पॅकेजसुद्धा होईल, पण असलेली कला कुठं जाणार नाही आणि असलेली कला कुठं जाणार नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये असलेली मेहनतसुद्धा कुठं जाणार नाही. म्हणजे ज्या वेळेस आपण भारताचे नागरिक म्हणून पाहतो त्यावेळेस कष्टाचं चीज, आपण कष्ट कशा समोर करतोय याची सुद्धा किंमत आपल्याला कळली पाहिजे भाऊ. कारण की आता यांना ज्यावेळेस एखाद्या वेळेस नोकरीला लागले पण जे ह्या कामामध्ये जे कष्ट आहे ते त्यांना माहीत असतं, बरोबर आहे.
हो. हो.
बरं, आता हे जे काम करत असताना म्हणजे समजा आता तुम्ही जलजीवनचे पण काम करताय, बरोबर, आणि शेतकऱ्याचे काम करतात, तर खोली तुम्ही आतापर्यंत किती घेतलेली आहे विहिरींची?
हो. हो, शेतकऱ्यांचे पण. आतापर्यंत एक 32 फूट आणि 35 फुटापर्यंत आपण बांधकाम केलेलं आहे.
32 फूट.
हो, 32 फूट म्हणजे जवळपास आपला 1.5 फुटाचं कडे, 1.5.
बर बर बर,
आता 30 फूट, 30 फुटामध्ये 20 कडे बसतात, तर 20, 22, 24 आतापर्यंत भेंडाळा, त्यानंतर सिंदखेड, त्यानंतर बोडखा, अशा 2-4 ठिकाणी आपण 35-35 फुटाचे बांधकाम केलेले आहेत.
बरोबर
आता आपला घनसावंगी म्हणजे ड्राय एरिया इकडचा, बैरगड असेल, रामगाव असेल, भद्रेगाव असेल, तर इकडे जास्त काय बांधकाम नाही, तर 7-7, 8-8 फुटाचे बांधकाम येतं.
बरोबर आहे. आता हे पण आपलं जास्तीत जास्त 10 फुटाच्या दरम्यान, 10 ते 12, 10,
हा एक 10 फुटाचं बांधकाम आहे. 10 फुटामध्ये एक 7-8 कडे बसतात.
बरोबर.
हो
ही विहीर त्यांना आपण बांधायला दिलेली आहे. बरं भाऊ, आता विहिरीचं जर बांधकामाचं म्हणलं तर बांधकाम भरपूर लोक करतात, त्यात काही वाद नाही आहे.
हो हो
पहिली तुम्ही तंडी टाकली, बरोबर, बांधी केली, त्याच्यामध्ये गज टाकला, गज टाकून एक तंडी तयार केली, बीम तयार केला, जेणेकरून एखाद्या वेळेस जरी माती खालून गेली तर ती विहीर खाली ढसळू नये, बरोबर आहे.
हो हो, हां, ढसळू नये. हो
त्याच्यानंतर तुम्ही कडे बांधायला सुरुवात केली, तर खालच्या बीम नंतर कडे बांधले.
हो हां
आता त्याच्यानंतर याच्यामध्ये एक दगड झाला, हा मजबूत झाला, बरोबर आहे.
हो.
तर याच्याबद्दल अजून शेतकऱ्यांना काय सांगता येईल तुम्हाला?
याच्यामध्ये जर खोलीचं जर बांधकाम असेल, आता काही ठिकाणी काळीचा पट्टा असतो, त्या काळीच्या पट्ट्याच्या ठिकाणी आपण 6 इंच कड्याची थिकनेस घेतो.
6 इंच, 4 इंच, बरोबर
आता ही जर बघितली ही 4 इंच आहे. आता इथं 6 इंच घेण्यामध्ये मतलब नाही, कारण की इथं जास्त कडे नाही तर आणि त्याच्यावर काय लोड डिस्ट्रीब्यूट होणार नाही, त्याच्यामुळं आपण या ठिकाणी 4 इंच घेतलेलं आहे.
बरोबर.
जर बांधकाम जर मोठं असेल म्हणजे 20-22 जर कडे असतील तर आपण 6 इंच घेतो. आणि जे काही शासकीय विहिरी असतात, ज्या शासकीय योजनेमधून किंवा शासकीय कोट्यामधून जलजीवनच्या विहिरी असतात, त्या ठिकाणी 8 इंच म्हणजे 200 cc thickness असते, त्या मजबूत असतात.
जलजीवनच्या वगैरे
भविष्यातला विचार घेऊन त्या विहिरी बांधल्या जातात.
8 इंच असतात नाही का?
8 इंच असतात.
बरं,
हां, आणि आपल्या ह्या 100 cc म्हणजे 4 इंच असतात.
बरोबर. बरं, याची
जास्त जास्त खोलीचा पट्टा असेल तर 6 इंची, जास्त जर वर असेल म्हणजे अबोव 6-7 कडे असतील तर आपण 4 इंच घेतो. 15च्या पुढं जर असतील तर आपण 6 इंच घेतो. तर त्या काळीच्या पट्ट्यावर डिपेंड आहे, तुमच्या जमिनीवर डिपेंड आहे. जर तुमची काळीचा पट्टा असेल तर 6 इंची आणि मुरुम असेल, खडकाळ भाग असेल तर काही विषय नाही, त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल व्हर्टिकल आपण 8 mm वापरतो. आणि काळीचा असेल तर आपण 10 mmचा आडवा पण आणि उभा पण वापरतो. आता ही 4 इंचीकडे याला उभा पण 8चा आहे आणि आडवा पण 8चा आहे. जी काय खाली तंडी आहे त्या तंडीला 6 बाय 12च्या 8 mm मध्ये रिंग आहेत आणि मधी 10 mmचा गज आहे. आपण त्या रिंगाला 4 गज बांधतो, म्हणजे फ्रंटला 2 आणि बॅकला 2. तंडी असते, त्या तंडीवर कडे असतात आणि ते कडे एकदम या सगळ्या बांधकामात जर एकदा एक जीव झाला तर ते बांधकाम शाश्वत आणि सुबक होते. आता याला जेसीबीचं खोरं जरी लागलं तर हे फुटू शकणार नाही, एवढी गॅरंटी आपल्या कामामधून आपण शेतकऱ्यांना देतो.
बरोबर आहे. बरं, पहिले आपण दगडानं बांधकाम करायचो, हो, त्याच्यानंतर पहिले विटाचं होतं, नंतर दगडाचं आलं, त्याच्यानंतर आता कड्याचं आलं.
हो, दगडाचं आलं, आता कॉन्क्रीटचं आलं.
या कड्याचा एक फायदा असा आहे की त्याच्यामध्ये झाडं उगत नाही, म्हणजे पिंपळाचे, वडाचे, तुमचे जे काय उमराचे, आणि हे झाडं एकदा उगले की बऱ्यापैकी लिंबाचे, हे त्या दगडाला भेगा पाडतात आणि ती विहीर ढसळती.
हो हो हो
त्यानंतर खेकडे त्याला भोसके पाडतात, खेकडे जर भोसके पाडले की ते परत ढसाळायचं काम करतं, बरोबर आहे.
हो हो
पण या पद्धतीमध्ये या कड्याच्या याच्यामध्ये कुठलंही झाड त्याच्यात उगत नाही, त्याच्या कारणानं त्याला भेगा पडत नाही. आणि जर लाईफ जर धरायचं ठरलं तर ह्या सिमेंटची किती लाईफ आहे आता या कड्याची?
हो. आता याची आपण 60 वर्ष धरून चलू समजा.
60 वर्ष.
हां.
पण दुसरी गोष्ट यात हेही येते, 60 वर्षामध्ये ते जे बाजूला जमीन आहे ही सुद्धा तसाच आकार धरती आणि त्याच्यानंतर त्याला हालचाल काहीच नसती, त्याच्यामुळे ते 60च वर्ष काय तर 60च्या डबल 120-150 वर्ष सुद्धा त्याला काहीही होत नाही, कारण की हे सिमेंट असतं, त्याच्यामध्ये गज असतात आणि त्याच्यात त्याला झटायला कोण चाललंय, बरोबर.
हो हो. हां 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 हां.
कारण की साधी साधी जरी बांधकाम असलं तेही एकदा, कारण की त्याचं झाडं जर उगले नाहीत तर, बरोबर आहे.
हो हो, ते 100-100 वर्ष टिकते. हो.
तर अशा
आता ज्या काय चिऱ्याच्या विहिरीत, त्या चिऱ्याच्या विहिरीमध्ये लिंब उगन, पिंपळ उगन, झाडं जर त्यामध्ये उगली तर मग ते काय करतात, ते झाडं त्या दगडाला बाजूला सरकतात आणि एक जर दगड त्या चिऱ्यामध्ये जर खाली पडला तर पूर्णच्या पूर्ण ती विहीर जसं ती खाली खाली एक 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 दगड पडतो आणि भविष्यामध्ये ती विहीर पूर्ण नेस्तनाबूत होते.
हो.
आता कड्यामध्ये त्याचं उगण्याचं काही प्रमाण हे नाही, कारण हे पूर्ण याच्यामध्ये वीट नाही, दगड नाही, पूर्ण कॉन्क्रीट आहे. सिमेंट, वाळू आणि खडी याचं सगळं मिश्रण एकत्रित करून पूर्ण हे एकदम मजबूत असं काम होतंय आणि त्याच्यामुळे इथं एक तर मुळी जात नाही आणि झाडोकाचा काही प्रश्न नाही. जरी उगलं तरी बी ते खाली उगणार, कॉन्क्रीटमध्ये कत्ता उगणार नाही आणि उगलं बी तरी पण त्या कड्याला काही ते बाधा करणार नाही.
आता याच्यामध्ये 1 2 3 4 4 1 2 3 4 5 5 आणि एक तंडी असं एक 6 कडे जर आपण धरले आणि अजून 2 कडे याच्यावर बसतील म्हणजे 8 कडे.
हो हो
8 कडे म्हणजे जवळजवळ 3 ब्रास रेती आणि 1 ब्रास खडी, याच्यामध्ये एवढं काम माझं व्हायला लागलेलं आहे.
हो.
आणि याच्या संदर्भात आणखी तुम्हाला चर्चा करायची असेल तर त्यांना तुम्ही फोन नक्कीच करू शकता.
3 ब्रास रेती आणि 1.5 ब्रास खडी, म्हणजे आपण 2 असे एक प्रमाण वापरतो. 2 वाळू असेल तर एक आपण एक टोपला खडी वापरतो, 2 टोपले वाळू असेल तर एक टोपला आपण खडी वापरतो.
म्हणजे डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीटचं जे आपलं काय म्हणतो आपण त्याला स्लॅब जसं टाकतो तसं आपण हे स्लॅब टाकलेला आहे, बरोबर आहे.
हा, कॉन्क्रीटचं जे आहे. हो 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 हो, तसं आहे ते. हो.
बरं, तर शेतकऱ्यांना तुम्हाला अजून काय सल्ला द्यायचा आहे?
सल्ला देण्यापेक्षा एक माहिती म्हणू आपण त्याला की जर काळीचा पट्टा असेल तर शेतकरी मित्रांनी आवर्जून त्या ठिकाणी 8-6 इंचीकडं घ्यावं आणि जर मुरमाड असेल तर 4 इंच जरी घेतलं तरी चालेल. फक्त काळजी एवढी घ्यावी की ही जी साईडची भर असते, आता आम्ही मशीनच्या साहाय्यानं, आज काम बंद आहे, मशीनच्या साहाय्यानं आपण ही पाठीमागची भर करणार आहोत. ह्या भरीमध्ये दीपक भाऊ मुरुम टाकला ना तर त्याच्यामध्ये पाणी पर्क्युलेशन होतं.
बरोबर,
आता हे छोटे छोटे होल दिसत असतील कॅमेऱ्यामध्ये नळीचे, तर ते होल कशासाठी येतं की भविष्यात इथं जर पाणी आलं तर ते पाणी पर्क्युलेशन होऊन ते पाणी परत रियूज म्हणून आपल्या विहिरीमध्ये गेलं पाहिजे, पुनर्भरण झालं पाहिजे, रिसायकलिंग झालं पाहिजे आणि तेच पाणी आपण नंतर पिकाला देतो.
नळीच्या तुमच्या, हो हो, पुनर्भरण, बरोबर, म्हणजे पहिल्या पावसात पाणी येत आहे,
हो, पहिल्या पावसामध्ये जरी पाणी आलं तर ते हे जे नळ्या आहेत तर त्या नळ्यामध्ये पूर्ण ते लगेच होल पास होतंय आणि तेच पाणी परत हे होतंय. आणि त्या नळ्यानं काय होतं की अतिरिक्त जो पाण्यासाठा असतो त्या साठ्यामुळे विहिरीच्या कड्याला दाब बसत नाही आणि त्याला असं कोणत्याच प्रकारचा धोका राहत नाही.
बरोबर. दुसरी गोष्ट, मुरुम ज्यावेळेस टाकता तुम्ही त्यावेळेस पावसाच्या पाण्यामुळे मुरुम हा फुगत नाही, पण काळी माती जर टाकली तर काळी माती ही पाण्याने फुगती आणि त्याच्यानंतर मग कड्याला त्रास होऊ शकतो.
हो, तर ती फुगते. हो
त्या कारणानं शक्यतो काळी माती टाकायची नाही. आणि दुसरं कारण भाऊंनी जसं सांगितलं तर पाणी जिरतं आणि पाणी तुमच्या विहिरीला वाढतं, हा सुद्धा त्याच्यामध्ये मुद्दा आहे.
हो.
विहीर हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण की पाणी असेल तरच शेती आहे आणि पाणी असेल तरच शेतकरी आहे. आणि जर कोरडवाहू म्हणलं तर शेतकऱ्याची परिस्थिती आपण जाणतो सध्या काय चालू आहे. आणि जर विहीर असेल तर ती बांधकाम सुद्धा शेवटी आलंच. तर बांधकाम करत असताना तुम्ही कड्याचं बांधकाम जर करत असाल तर चांगली गोष्ट आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कामी येईल. बरं, बांधी जर करायचं असेल, बांधकाम जे तुम्ही करताय आता एका कड्यामध्ये किती तार वापरायचं ते आपल्याला आडवी
हा, आता 1.5 फुटामध्ये एका कड्यामध्ये आपण 2 गज वापरतो. एक खालून असतो 2 इंचावर आणि खालूनच असतो एक 9 इंचावर, म्हणजे 1.5 फुटामध्ये 2 गज. म्हणजे आता हा जो गज आहे हा एका एका 10 म्हणजे 6 इंच थिकनेस असेल तर आपण 10चा वापरतो, 4 इंच असेल तर आपण 8 mmचा गज वापरतो.
किती mmचा? बर बर, आता हा 8चा आहे.
हो, आता हा 8चा आहे, तर याला 2 गज एका याच्यामध्ये, एका रिंगमध्ये 2 गज आणि उभे एका एका फुटावर आहेत ते.
बर, दोन गज एका याच्यामध्ये, बर, आणि उभे एक एक फुटावर.
हो, मग त्याचा पूर्ण काय म्हणतो आपण चेक्स होतो त्याचं पूर्ण, हा चौकोन तयार होतो.
बर, हा चौकोन तयार होतो असा. बरं, दुसरी हां बोला.
आणि हा आणि त्याच्यामध्ये चौकोन तयार झाला की मग त्याच्यामध्ये कॉन्क्रीट जातं आणि ते मग मजबूत काम होतं.
दगड बनतो, बरोबर.
हो, हा एक संघ दगड झाला.
एक संघ दगड झाला आता हा पूर्ण गोल विहीर एक संघ दगड झाला, त्याच्यामध्ये ढासळत नाही किंवा पडत नाही.
हा,
बरं, याच्यामध्ये हा आता आपला शेतकऱ्याचा विषय झाला.
हो.
तुम्ही 8 इंच सांगितलं जलजीवनचं किंवा मग कृषीच्या विभाग म्हणजे सरकारी विभागाच्या विहिरीचं, त्याच्यामध्ये बांधी सुद्धा अशीच असते का वेगळी असते?
हो हो हो, नाही, याच्यामध्ये त्याच्यामध्ये वेगळे असते. आता प्रत्येक काड्यामध्ये आपण आता 4 इंची कडे, तर 4 इंची कड्यामध्ये आपण हा जो गज आहे तो गज आपण एका एका फुटावर टाकतो आणि बांधी खाली एक गज आणि वर एक गज, म्हणजे खालून 3 इंचावर आणि परत एक 12 इंचावर किंवा 9 इंचावर आपण करतो.
9 इंचावर. बर
6 इंची असेल तर हाच गज कमी कमी असतो, म्हणजे 10-10 इंचावर असतो आणि त्याला पण डबल गज असतो.
बर,
पण जर 8 इंच असेल तर जसं आपण MW जसा असतो झिगझॅग झिगझॅग पद्धतीनं, एक पुढं त्याच्या क्रॉस लाईनला पाठीमागं, एक पुढं त्याच्या क्रॉस लाईनला पाठीमागं, जसं MWचे जे पॉईंट असतात तर त्या पद्धतीनं असतंय.
हो, बर बर
आणि ते काम जलजीवनचं असल्यामुळं ते काम मजबूत होतंय. त्याला उभा 10चाच असतो आणि आडवा पण 10चाच असतो. त्याची बांधी खूप स्ट्रॉंग राहते आणि तंडी पण त्याची जवळपास त्याची थिकनेस असते 12 इंच आणि रुंदी असते 18 इंच, म्हणजे 1.5 बाय 1ची ती तंडी असते.
बर,
आपल्या साध्या विहिरीत तिचा 8 बाय 12 असते आणि त्याची हो हो आता 6 बाय 12च्या ह्या कड्या आहेत, तर त्या 6 बाय 12च्या ज्या कड्या आहेत तर त्या 6 बाय 12च्या कड्याला वर 2 इंची कवरिंग असते आणि ज्या काही 12 इंच रुंद आहे त्याला 2 इंच पाठीमागं, म्हणजे ते 8 बाय 14चं असं ते माप होतं.
तंडी खालचं बीम, बरोबर. बर, हे 8 बाय 14चा बीम आहे आता हा, बरोबर ना?
हा 8 बाय 14 असा भीम आहे.
बरोबर. बीमचा खर्च हा कड्याच्या दुप्पट ते घेतात, बरोबर आहे?
हो हो
कारण की ती बांधी वगैरे असती, सुरुवात असती, ठेवण व्यवस्थित साफ करायची असती, त्यामुळे तो खर्च 2 कड्याचा ते घेतात.
हो
वरच्या कड्याचा प्रत्येकी खर्च हा ठराविक ठरलेला असतो. एकंदरीत आज घडीला 2024 एक लमसममध्ये जर तुम्हाला सांगायचं ठरलं, विहीर पाहून तेच कमी जास्त होत असतं, पण तर एक अंदाजन आपल्याकडं एक 22 फुटाची विहीर, 20 फुटाची विहीर चालती, बरोबर आहे?
हा हो हो.
अशा संदर्भात जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर काय किंमत तर पडते?
आता हा जो राऊंड आहे हा पूर्ण 24 फुटाचा भरतोय.
बरोबर,
आता 24 फुटाचा मापाचा कसा, आपलं सपोज आपल्याकडे टेप नाही काय नाही, ह्या ज्या आमच्या पट्ट्या आहेत ह्या पट्ट्या जर 10 बसल्या तर हो, ह्या जर पट्ट्या 10 बसल्या तर तो होतो 24 फुटाचा राऊंड.
हो, म्हणजे तुमच्या पट्टे ठरलेले ते. बर
आणि 24 फुटाच्या राऊंडला आपण 6000 रुपये एक रिंग घेतो 4 इंचची.
बर बर बर
6 इंच असेल तर 6500 रुपये, 8 इंच असेल तर ती 8000 रुपयाला जाते.
बर,
का जाते तर यासाठी कॉस्ट लागतो. कडं मोठा असेल तर लेबर्स शिल्लक लागत आहे. आज आता ह्या 4 इंचवर आमचं 4 लेबर आहे, अजून 2 आले नाही, आज काम बंद असल्यामुळं.
बरोबर.
आता आज भर करायची त्यामुळं आपण हां भर करायची त्याच्यामुळं हा पत्रा आम्ही वर घेऊन ठेवलेला आहे.
भर करायची JCB ना, त्यामुळं JCB ना भर करायचं हे शेतकऱ्याचं काम असतं, जे की माझं काम आहे, ते आपण आता भर करणार आहोत.
हो
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. माझ्या मते जेमतेम सगळे प्रश्न आम्ही चर्चिले आहेत, तरी काही राहिले असतील, बरोबर राहिले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
बाय.
आपल्या यांच्या कामासंदर्भात काही शेतकऱ्यांची ज्या प्रतिक्रिया आहे त्या प्रतिक्रिया माझ्याकडे त्यांनी दिलेल्या आहे, त्या आपण त्यांना पाठीमागं त्याची बाईट आपण नक्कीच देऊ. आणि त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला हा स्क्रीनवर दिसतो, डिस्क्रिप्शनमध्ये दिसतो, त्यांना तुम्ही त्या संबंधित चर्चा करू शकता. आणि तसं तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगायला हरकत नाही.
हा, माझं नाव योगेश मदनराव गुंजकर, राहणार घनसावंगी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आणि गेल्या 5 ते 6 वर्षापासून म्हणजे 2018पासून हे सोन्या कन्स्ट्रक्शन मध्ये ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये काम करतो. पण सर मला आनंद वाटेल की ह्या बांधकाम क्षेत्रात काम करत असताना माझ्या हाताखाली किंवा माझ्यासोबत राहून माझ्या सहकारीची भावना ठेवून आतापर्यंत 5-6 जण मिस्त्री आहेत, त्यांनी त्यांचं स्वतःचं एम्पायर उभं केलं आहे.
वा,
एक चांगला आंतरप्रिनर कोणता असतो तर तो स्वयंरोजगार कमवत नाही, पण तो दुसऱ्याला पण रोजगार देतो.
बरोबर,
मला असं वाटतं की शरद तांदळे सरांनी ती व्याख्या सांगितली की एक चांगला आंतरप्रिनर किंवा एक चांगला युवा उद्योजक कोणता असतो तो तो स्वतः कमवत नाही पैसे, तर दुसऱ्यांना पैसे कसे कमवायचे हे तो कला त्या ठिकाणी देतो. आता कला म्हणण्यापेक्षा आता हे जे माझ्या सहकारी मित्र आहेत ते काम करतात आणि ते कमवतात. गेल्या 5 ते 6 वर्षापासून हे बांधकाम करतोय, पण आजपर्यंत एकही कस्टमर आपलं नाराज झालं नाही.
नाराज नाही.
की आता इथं एखादा जर होल पडत असेल तर तुम्ही जर म्हणले ते होल मला दाबून द्या, लगेच आपण त्या ठिकाणी सिमेंट त्याला मारून देतो. म्हणजे आतापर्यंत आपण 120 प्लस विहिरी बांधल्या, त्या 120 प्लस ग्राहक आपल्याशी आज कनेक्ट येतं आणि एकही त्या ठिकाणी नाराज नाही किंवा असं कोणाचं काही खुमखुमी राहिलं नाही की मला हे नाही झालं, तुमच्याकडून तो थोडंसं कमी पडलं, आम्ही मटेरियल आणून दिलं पण तुम्ही टाकलं नाही, असं एकही कस्टमर आजपर्यंत नाही.
बर, बरोबर.
आणि भविष्यात आपल्याला चांगला मोठा आपल्याला चांगले मोठं एम्पायर उभा करायचं आहे. आज हे IT क्षेत्रामधला आमचा पवन पवार आहे, इंजिनिअरिंग करणार तो भविष्यात आमचा विजय गायकवाड आहे. आणि असे बरेच आहेत की जे कॉलेज करून शाळा करून,
म्हणजे तुमची टीम शक्यतो कॉलेज पोराचीच आहे बा.
हो कॉलेज पोर येतं, काही ते इंडियन आर्मीचे भरती करतात. आपल्या रामगावांमध्ये जर बघितलं तर वाहुळे कंपनी हे सगळे इंडियन आर्मीचे प्रॅक्टिस करतात, ते पण आपल्या साईटवर येतं.
हो हो, बरोबर बरोबर.
भविष्यात ते जर अधिकारी झाले पण त्यांना एक जाण असली पाहिजे का आपण हे कड्याचं बांधकाम केलं आहे आणि ते किती श्रम लागतो त्यासाठी, काय काय जीवाची परिकाष्ठा करावं लागते.
किती श्रम लागतो त्यासाठी. बरोबर.
हे त्यांना निश्चितच आणि निश्चित ते होतील, त्यांच्या भविष्यामध्ये चांगलं हे जातील.
त्यांना शुभेच्छा देऊ आपण.
पण त्यांना एक आपल्याकडून शुभेच्छा आपल्या सोन्या कन्स्ट्रक्शन माध्यमातून.
नक्कीच. तर आपण स्वतः पुढं जाणं आणि दुसऱ्याला घेऊन पुढं जाणं हा त्यांचा जो उद्देश आहे तो खूप चांगला आहे. दुसरी गोष्ट, ते शिक्षण घेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत, त्याच्यानंतर 3 साईट त्यांच्या चालू आहेत. त्याच्यानंतर अजून जोडायचं म्हणजे ते लेखकसुद्धा आहेत. त्यांचे बरेचसे जे तुम्ही मला द्या, तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा टाकतो, फेसबुकवर पेज त्यांचं चालवतात.
हो, फेसबुकला पेज आहे योगराज पाटील.
त्यानंतर त्यांचे भरपूर काही जे काही लेख आहेत ते पेपरवरसुद्धा पब्लिश झालेले आहेत. म्हणजे लेखक आणि युवा उद्योजक असे आपले भाऊ योगराज भाऊ हे खूप चांगलं काम करत आहेत. त्यांना आपण शुभेच्छा देऊ, यांच्या भविष्यासाठी आपण शुभेच्छा देऊ. आणि
सर 2016मध्ये असंच एक किस्सा मला सांगायला आवडेल.
बस,
2016मध्ये अशीच एक विहीर चालू होती आणि मी सायकल मामाच्या घेऊन अपडाऊन करायचो.
हो हो,
तर जात असताना इथे तिथं लेबर काम करायचं. मला असं वाटायचं की आतून की मला हे काम भेटलं पाहिजे, माझ्याकडं हो मला शिकायला भेटलं पाहिजे, माझ्याकडे पैसे नाहीत, मला मामा नाही, आजी कसं तरी एक भाकर मला करून द्यायची सकाळ सकाळी, तिला होत नव्हतं म्हातारपणामुळं, कारण त्याच्यामुळे मी काय तक्रार केली नाही.
शिकायला पाहिजे आपण.
पण जिद्द होती शिकण्याची. मी सायकलवर जायचो, 15-16 किलोमीटर ते अंतर होतं. माझं मामाचं गाव ब्रह्मगडगाव आणि परतूरमध्ये शाळा होती लाल बहादूर शास्त्री कनिष्ठ महाविद्यालयामध्ये. आणि तिथे 7 वाजून 15 मिनिटाला तो कॉलेज भरायचं. आणि मग वापस येत असताना मला एक आस लागायची, बाबा इथं मला कोणतरी काम दिलं पाहिजे, थोडंसं 1 घंटा 2 घंटे मी काम करेन आणि त्यातून मला पैसे मिळाले पाहिजे. ते मी तिथे जाऊन नुसतं येड्यासारखं बसायचो. होतं ही खडी पडलेली, त्या खडी मी जाऊन बसायचो. त्यातला एक जण मला पलटी मार तुला 100 रुपये देतो. मी अंगातले गणवेश काढून ठेवायचो, त्याला ड्रेस घालायचो जे आहे तो, आणि ते पलटी मारून मी ते 100 रुपये कमवायचो. ते 100 रुपये माझ्याकडे आज बी येतं, पहिले 100 रुपये.
अरे वा वा,
आता ते 87-88 त्याचा शेवटला क्रमांक आहे, मी आवर्जून तुम्हाला दाखवीन.
बर, नक्की नक्की.
तर ते 100 रुपये आज मी माझा 2-3 लाख रुपयाचा व्यवसाय आहे. आता सांगायला 3 साईड चालू आहेत आणि तिन्ही साईडवर 10-12 मुलं येतं.
3 साईड चालू आहे.
एक 10-12 मुलांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आपण मिटवून त्यांच्या घरच्या चुली चेतला पाहिजे आणि त्यांचंही जीवनमान अधिक उंचावलं पाहिजे, हा हेतू घेऊन ह्या शिवन्या कन्स्ट्रक्शनमध्ये आलो. आणि मला असं काम करायला लाज वगैरे काय वाटत नाही आणि मला याच्यामध्ये आनंद भेटतो आणि मला याच्यामध्ये आनंद भेटतो तर मी हे काम करतो.
श्रमाला काय लाजो,
पण ती 100 रुपयाची जागा आज 10,000 रुपये घेणार नाही तर, कारण मी 4 पालट्या मारल्या आणि ती 100 रुपये घेतले, तर ते 100 रुपये आज मी माझ्याकडे आहेत आणि शेवटपर्यंत ते 100 रुपये राहतील, कारण ते 100 रुपये माझ्या कष्टाचे, घामाचे, परिकष्टाचे आहेत.
घेणार नाही. बरोबर बरोबर,
आणि खूप म्हणजे पहिलं लेबर होतो, मला वाटायचं की मला कोणतरी काम दिलं पाहिजे, पण आज आपण 10-12 जणांना काम देतो तर ही खूप खूप असं अभिमान वाटतो स्वतःचा की नाही रे योगेश, तू काहीतरी चांगलं काम केलंस.
खूप चांगली गोष्ट आहे. बरोबर, नाही खूप चांगलं काम करतायत भाऊ.
<laughs>
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, जर आता तुमची शेती तुम्हाला आहे का?
हो आहे, हो.
शेती पण आहे.
बर
माझं मूळ गाव आहे चांगतपुरी, तालुका परतूर, जिल्हा जालनामध्ये येतं ते.
बर बर
नदीच्या कडे ठिकाणी 2 एकर शेती आहे, त्याच्यामध्ये ऊस लावलेला आहे आणि एक बऱ्यापैकी समाधानकारक आपल्याला घर आहे, व्यवस्थित राहायला जागा आहे.
बर.
जास्त अपेक्षा न करता आपल्याला जे पाहिजे ते पोटापुरतं जे लागतंय आणि सोबत आपली कला आहे. भविष्यात जरी ही कला बंद झाली तर आपण हरवणारी कलाकार येतं, एक लेखक येतं, आपण काही करू शकतो पुढच्या भविष्यामध्ये.
म्हणजे विषय म्हणजे यांचं तिघाचं एकच आवडलं की आपण जे कला आहे ही कला आपण शिकलो पाहिजे. इलेक्ट्रिशियन असून सुद्धा बांधकामाची कला येते, टेलरिंगची कला येते, भाऊलाही सुद्धा इंजिनियर व्हायचं आहे, स्वप्न आहे, आता ॲडमिशन आहे आणि ॲडमिशन 100% होणार आहे. मग अशा गोष्टीमधून सुद्धा हे जे तरुण मंडळी आहेत, ह्या तरुण मंडळी सगळेजण मिळून जे काही कला घेण्याचं काम करतायत, हा उद्देश माझा आहे की तुम्ही सुद्धा जर तुम्ही मुलं म्हणून हा जर म्हणजे व्हिडिओ बघत असाल, कॉलेजमधले असाल, तर नक्कीच स्वतःचा अहम, स्वतःचा मोठेपणा बाजूला ठेवून, जसं एक भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गुजरातमध्ये एक हिरा व्यापारी आहे आणि ते हिरा व्यापाऱ्याच्या कुटुंबामध्ये एक संकल्पना आहे की ज्या वेळेस त्याचा मुलगा एक 18, 20, 22 वर्षाचा होतो त्यावेळेस त्याला घरची जबाबदारी देण्यापेक्षा त्याला विशिष्ट 2000 3000 रुपये दिले जातात आणि त्याला बाहेर काढून दिले जातात.
हो.
तू हे 3000 रुपये घ्यायचे आणि बाहेर जायचं, फोन करायचा नाही आणि स्वतः जगायचं.
हो
ज्या माणसाकडं कोट्यावधीच्या गाड्या आहे, ज्या माणसाकडं कोट्यावधीचा बंगला आहे, पण त्याला समाजात फिरायला लावतात आणि समाजात कमाई करायला लावतात, जेणेकरून त्याला पैशाची किंमत कळली पाहिजे.
हो, बरोबर.
आणि तो मुलगा, पेपरला बातमी तुम्ही वाचली असेल त्या गोष्टी संदर्भातली, तर तो मुलगा एका हॉटेलच्या की नाही कपड्याच्या दुकानामध्ये ज्यावेळेस गाड्या करत होता त्यावेळेस त्याचा मोठा भाऊ ज्यावेळेस आला जवळजवळ 10 गाड्याचा ताफा घेऊन, त्यावेळेस दुकानदार सुद्धा चकित झाला की माझ्या दुकानापुढे हे मोठे एवढं गिऱ्हाईक कसं आलं आणि एवढ्या मोठ्या गाड्या आल्या.
हा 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 हा, हो
पण ज्यावेळेस त्या लहान्या भावाने त्या मोठ्या भावाला बघितलं त्यावेळेस गळा भेट घेतली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं हे सगळा प्रसंग की आमच्या कुटुंबामध्ये आम्ही असं करतो आणि आम्ही स्वतः एक हिरे व्यापारी आहोत आणि अब्जोधीश आहोत तरीही करतो. म्हणजे याच्यात सांगायचं मला एवढं की तुमच्याकडं कलागुण काय आहेत आणि तुमच्याकडे कलागुण येत असताना जो आलेला अनुभव आहे तो फार मोठा आहे.
हो
कारण की काम करत असताना आपले सहकारी, आपले जवळपासचे लोक काय विचार करतात, कशा प्रकारे राहतात, कशा प्रकारे काम करतात, हे सगळं अनुभव ही मंडळी घेत आहेत. आणि भारताचे नागरिक जे आपण चांगल्या पद्धतीचे जे म्हणू ते या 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 यापेक्षा दुसरे कोणचेच नसावेत. कारण की इंजिनियर, IT क्षेत्रामध्ये जायचं आहे, त्यानंतर लेखक, उद्योजक, हे सगळ्या गुण इथं असलेले आपण पाहतोय.
हो
यातला एखाद्या मुलाकडं जे काही वाईट वळणाला आहेत, काही रुपये जरी गेले तर संध्याकाळपर्यंत तर लाखो रुपये दिले तर ते पोरं ठेवायचे नाही, ही परिस्थिती आहे.
हो.
आणि भाऊंनी 100ची नोट आजही ती जपून ठेवलेली आहे, हे सुद्धा विशेष. आणि त्यांचं 100च्या नोटीबद्दल सांगत असताना त्यांच्या आवाजातला ओलावा जो होता तो खूप काही त्यांच्याबद्दल सांगून जातो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण शेतकरी संलग्न आणि शेतकऱ्यांना खरे असे व्हिडिओ आपण भरपूर टाकायचा नक्कीच प्रयत्न करतो ना. आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा नावाप्रमाणे भरपूर प्रयोग या यूट्यूब चॅनलमध्ये टाकत असतो.
त्यांच्या आपल्या फेसबुक पेजवरती अगोदर एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे, त्यानंतर यूट्यूबवर सुद्धा त्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे. खूप चांगल्या प्रकारे तो लोकांनी आवडला, हा प्रतिसाद खूप चांगला मिळाला त्यांना.
हो, प्रतिसाद भरपूर दिला. आणि त्याचं एक त्या व्हिडिओ जर फलित सांगायचं म्हणजे आमचे मित्र आहेत योगेश शेळके सर, त्यांनी सर फक्त यूट्यूबला व्हिडिओ बघितला, Deepak Bunge आणि योगेश गुंजकर हे घनसावंगीतले नाव येतं आणि त्यांनी आता ते राहतात बीडला, मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते, आणि त्यांनी माझ्या खात्यावर 1,20,000 रुपये पाठवून दिले आणि म्हणले हो न पाहता, मला बघितलं नाही काय नाही, फक्त त्यांची मुलाखत पाहिली आपली जी काय होती ती यूट्यूबच्या माध्यमातून, आणि त्यांनी मला 1,20,000 रुपये पाठवले.
बरोबर बरोबर बरोबर, न पाहता, बरोबर,
मी सगळं सामान आणलं, शेवटी त्यांचा हिशोब झाला, 1 रुपयाचा घोळ न करता मी त्यांना पूर्ण हिशोब दिला. आणि मला वाटतं की ह्या सगळ्या व्हिडिओचं हे फलित आहे की विश्वास माणसाचा, त्या माणसावर किती विश्वास आहे यूट्यूब मुलाखत घेणाऱ्या आणि मुलाखत देणाऱ्या, <laughs> त्याचं सगळं श्रेय मला वाटतं दीपक भाऊला जात आहे.
नक्कीच, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. लागलेले पैसे तुम्ही ब्रासनुसार नक्कीच लावू शकता. 3 ब्रास रेती, 1 ब्रास खडी, त्याच्यानंतर एक 6 क्विंटल लोखंड आणलं आपण, नाही का, 6 क्विंटल लोखंड लागलेलं आहे.
हां, 1.5 ब्रास खडी. हो,
आणि बांधकामाचा जो
6 नाही, 3 क्विंटल लागलेलं पूर्ण.
3 क्विंटल, बरं, बंधूंनी पावती केलेली त्यामुळे मला माहिती नाही, तर 3, ठीक आहे चालतं, 3 क्विंटल लोखंडे, बाजूना जी माती भरायची ती मी भरणार आहे, त्यांची ती भरायची नाही आहे.
हो हो, त्याची पावती आपण देऊच आपण त्याची.
आणि अशा संदर्भात त्यांनी रेटचा, कड्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे.
हो,
जाणे येण्याचं भाडं एका साईडचं माझ्याकडे त्यांनी लावलेलं आहे आणि ते सगळ्या भागामध्ये तेच पद्धत आहे, तीच पद्धत आहे.
हां, वन साईड भाडं असतं.
तर एकंदरीत पाहता या सगळ्या व्हिडिओचं एक फलित असं होऊ द्या की आपण जर मुलं असाल किंवा आपले जे मुलं असताल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि फक्त कॉलेज शिकवायचं नाही तर सोबत सुट्ट्यामध्ये कलागुण घ्यायचा, हा मुद्दा माझा खूप गरजेचा आहे आणि तुम्हाला दाखवायचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण सगळ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊ आणि थांबतो. राम राम, धन्यवाद.
राम राम, जय शिवराय.
राम राम, राम राम.